नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका सोमेश्वर कांदे स्वागत करतो तुमचं चर्चा परळीची या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर आजचा विषय आहे, आपण विचारणार आहोत आपल्या परळीतील सगळ्यांचा आवडता neta kon हे आपण सगळ्या पब्लिकला विचारणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर मित्रांनो, इथं बसलेले आहेत दोन व्यक्ती, तर आपण त्यांना विचारूयात की त्यांचा आवडता नेता कोण परळीमधला. तर चला, तर मामा, तुमचा आवडता नेता कोण आहे परळीमधला?
Only DM Dhananjay Munde.
Dhananjay Munde साहेब. यांचे आवडते नेते धनंजय मुंडे साहेब. आता यांना विचारू आपण, तुमचा आवडता नेता?
धनंजय मुंडे साहेब.
यांचा देखील आवडता नेता आहे धनंजय मुंडे साहेब. तर मित्रांनो, इथे एक व्यक्ती आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारू की त्यांचा परळीतील आवडता नेता कोण. तर चला, तर भैयाजी, तुमचा परळीतील आवडता नेता कोण आहे?
हमखास DM साहेब.
DM साहेब. तर यांचे सुद्धा आवडतीचे नेते आहेत धनंजय मुंडे साहेब. तर चला, ह्यांना सुद्धा विचारूयात आपण. तर भैया, परळीतील तुमचा आवडता नेता कोण आहे?
DM साहेब.
तर यांचे सुद्धा आवडते नेते आहेत धनंजय मुंडे साहेब. तर मित्रांनो, आता आपल्या जवळ आहेत मोर्या मल्टी सर्व्हिसेसचे मालक हर्षवर्धन बोडके. तर यांना विचारणार आहोत आपण की त्यांचा परळीतील आवडता नेता कोण?
धनंजय मुंडे साहेब.
यांच्या देखील आवडते नेते आहेत धनंजय मुंडे साहेब. तर चला, अजून काही लोकांना विचारूयात आपण त्यांचे आवडते नेते कोण आहेत. तर मित्रांनो, इथून एक युवा चलत येत आहेत, तर त्यांना सुद्धा विचारू की आपण त्यांचा आवडता नेता कोण आहे. तर तुमचा परळीतील आवडता नेता कोण आहे?
आपले लाडके धनंजय मुंडे साहेब.
तर यांचे सुद्धा आवडते नेते आहेत धनंजय मुंडे साहेब. तर आतापर्यंत आपण विचारले आहे 4 ते 5 लोकांना आणि सगळ्यांचंच उत्तर आहे धनंजय मुंडे साहेब. तर बघूयात अजून लोकांचे आवडते नेते कोण आहेत. तर मित्रांनो, आपण यांना सुद्धा विचारू की परळीतील यांचे आवडते नेते कोण आहेत. परळीतील तुमचे आवडते नेते कोण आहेत?
धनंजय मुंडे.
तर यांचे देखील आवडते नेते आहेत धनंजय मुंडे साहेब. तर मित्रांनो, आपण विचारलेल्या प्रश्नांची लोकांनी त्यांचे उत्तरं दिलेली आहे. तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, ह्या चॅनलचा कुठल्याही राजकीय नेत्याशी किंवा कुठल्याही राजकीय पक्षाशी कसलाही संबंध नाही. हे चॅनल लोकांचे मतं जाणून घेण्यासाठी आहे. तरी सर्वांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. तर मित्रांनो, तुमची रजा घेतो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.